पुण्यामध्ये महिलांच्या दोन गटामध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे आणि या हाणामारीमध्ये एक महिला आणि पुरुष जखमी झालाय. पुण्यामध्ये लोणी काळभोर इथला हा प्रकार आहे. हाणामारीचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय. लोणी काळभोरमध्ये महिलांच्या दोन गटांमध्ये ही फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. पुण्यातली ही घटना आहे, लोणी काळभोर इथली घटना आहे. एक महिला आणि पुरुष यामध्ये जखमी झाले असल्याचं कळतंय. किरकोळ कारणावरून झालेल्या या हाणामारीचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. पुण्यामधल्या महिलांची ही फ्री स्टाईल हाणामारी आहे. लोणी काळभोर इथली ही घटना असल्याचं कळतंय. अत्यंत क्षुल्लक काहीतरी कारणावरून अशा प्रकारे ही हाणामारी झाली आहे. लहान मुलं सुद्धा यामध्ये दिसतात. यामध्ये एक महिला आणि एक पुरुष जखमी झाल्याचं कळतंय. दोन गटामध्ये ही फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. पुण्यातल्या लोणी काळभोर इथली ही दृश्य आहेत. एकमेकींचे केस पकडत चपलांनी सुद्धा मारहाण करण्यात येते. दोन गटात झालेली तुफान हाणामारी पुण्यातल्या लोणी काळभोर इथे झाली आहे. काही तरुणी देखील दिसतात, वयस्क महिला सुद्धा आहेत, लहान मुली सुद्धा यामध्ये दिसतात.